तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Sindkhed Raja तालुक्यातील वडाळी येथील महिलेने मागील 2-3 महिन्यांपासून माहितीच्या अधिकारामार्फत स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयाकडून माहिती मागितली होती, परंतु सदर माहिती हेतुपुरस्सरे देत नसल्याचा आरोप करत सरपंच व सरपंचपती हे उद्धटपणे वागणूक देत जीवे मारण्याची धमकी देत असल्याचा आरोप या महिलेकडून करण्यात आला आहे. त्यामुळे सदर महिलेने बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान ही माहिती पोलीस प्रशासनाला मिळताच पोलिसांनी तात्काळ मध्यस्थी करत संबंधित अधिकाऱ्यांकडे जाऊन सदर महिलेचे समाधान केले. तर यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी या संदर्भात येत्या 8 दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर महिलेने आपले आत्मदहन आंदोलन तुर्तास मागे घेतले आहे. परंतु आश्वासनाप्रमाणे 8 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास परत आत्मदहन करणार असल्याचा इशारा या महिलेने दिला आहे. MCN news मराठीकरिता बालाजी डोसे, सिंदखेड राजा ग्रामीण.
मी विद्या संदीप कापसे, वडळी, माझं गाव वडळी आहे, तालुका सिंदखेड राजा, ग्रामपंचायत वडळी सिंदखेड राजाची आहे. आणि मी तिथं जाते घुगे साहेबांकडे. आम्हाला नागरे सर आहे ग्रामसेवक, आणि नागरे सर म्हटले की माझ्याकडून 5,000 रुपये घेतले नागरे सरांनी, तरी ते म्हणताय की भेटेल तुम्हाला, पण त्यांची चेंजिंग झाली तर मेहत्रे मॅडम आहे, तर मेहत्रे मॅडम म्हणते आमचं आणि त्यांचं खूप चांगले संबंध आहे, तुम्ही खराब करता का? मी त्यांना फक्त घरकुल विषयी बोलले होते त्यांना, तर ते तशा बोलल्या मला सरपंच मी म्हणे, नागरे सर मला म्हणले की माहितीचा अधिकार टाका, मी टाकला, आता धमकी देत आहे मला. सुरेश काकडे, सुरेश काकडे सरपंचाची म्हणजे त्याची बायको सरपंच आहे, पण तो ते सगळं कारभार तो बघतोय सुरेश काकडे. आणि तो बोलणं वगैरे, लेडीज लावणं, जेंट्स लावणं, मागं लावणं, आणि त्याला मी काहीच नाही माहितीच मागितली ना, तर तो तसं करतोय. आम्ही घुगे साहेबांकडे गेलो, घुगे साहेब म्हणे थांबा देतोय. मी 3 महिन्यापासून खूप परेशान आहे त्यांच्याविषयी, तरी ते तसेच करताय. आता सरांकडे आले मी पहिले 15 दिवसापूर्वी आले, ते सर म्हणे मी देतो, आणि आतापर्यंत मला एकही न्याय भेटलेला नाहीये. मग माझं म्हणणं आहे लवकरात लवकर, आणि पक्क्या घरावाल्यांना घरं देतोय तो, आज दारू पिणं त्याची खूप भ्रष्टाचार वाढलेला आहे.
साहेबांनी काय आश्वासन दिलेले आहे?
आता 8 दिवसात ते म्हटलं की देतोय मी, आता काय करतात ते बघू, नाही तर एक तर मी उपोषणाला बसेन, अमर उपोषण माझं राहील, एक तर नाही तर आत्महत्या करेल मी.